नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स. पुणे जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेमध्ये ॲड पुवा परांजपे विद्यालयाचे यश, विजेत्या विद्यार्थिनीची निवड राज्यस्तरीय स्पर्धेत. पुणे विभागीय कु- कुस्ती स्पर्धा नुकतीच भाळवणी नगर येथे संपन्न झाली. कुस्ती स्पर्धेमध्ये इयत्ता सातवीमधील कुमारी ईश्वरी मोहन झिंजुरके हिने तीस किलो वजनी गटात प्रथम क्रमांक पटकावला. त्यानिमित्ताने विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री पांडुरंग पोटे सर, पर्यवेक्षिका सौ रेखा भेगडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा शिक्षक श्री राम कदम बांडे सर, श्री विकास दगडे सर, सौ आशा आवटे मॅडम, श्रीमती नाजुका सोनकांबळे मॅडम, श्रीमत अ, श्री मुळे सर, श्री संपत गोडे सर, वर्गशिक्षिका कुमार व्यवहारे मॅडम यांनी मार्गदर्शन केले. या यशस्वी विद्यार्थिनीचे व क्रीडा शिक्षकांचे संस्थेचे अध्यक्ष माजी राज्यमंत्री संजय तथा बाळाभाऊ भेगडे, उपाध्यक्ष गणेश खांडगे, अ, संस्थेचे सचिव माननीय संतोषजी खांडगे साहेब, सहसचिव परांजपे विद्यालयाचे अध्यक्ष माननीय नंदकुमार शेलार, खजिनदार श्री राजेश म्हस्के व सर्व संस्था पदाधिकारी यांनी कौतुक व अभिनंदन केले आहे.